नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. बांबरूडमध्ये वैशालीताईंचा ग्रामस्थांशी वार्तालाप. पाचोरा, दिनांक पंधरा. आज वैशालीताई सूर्यवंशी यांनी तालुक्यातील बांबरुड खुर्द महादेवाचे गावातील श्रीराम मंदिरात श्रीराम आणि माता सीतेचे दर्शन घेऊन शेतकरी संवाद यात्रेला सुरुवात केली. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी गावातील महिलांनी ताईचा औक्षण करून स्वागत केले. यावेळी श्रीराम मंदिराच्या ओट्यावर कार्यकर्त्यांसह गावातील मंडळीसोबत संवाद साधला. या यात्रेत गावातील सुखलाल हिम्मत पाटील, संभाजी रामदास पाटील, सदाशिव हिम्मत पाटील, सुरेश सीताराम पाटील, नेताजी गिरगाव पाटील, संजय पुंडलिक पाटील, अमरसिंग राजपूत, धीरज भालेराव, राजेंद्र जगदीश बागुल, शिवाजी शिंदे, एकनाथ पाटील, भरत शिनकर, नागराज बाबुराव पाटील, नारायण राजपूत, सदाशिव राज राजपूत, रवींद्र अर्जुन पाटील, संजय पाटील, दत्तू साहेबराव पाटील, राहुल पाटील, भाऊसाहेब पाटील, सुरेश तुळशीराम ठाकरे, प्रवीण गुरव, सुभाषचंद्र पाटील यांच्यासह गावातील सर्व कार्यकर्ते, महिला मो पदाधिकारी यांच्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच लोठार येथे सुद्धा वैशालीताईंच्या शेतकरी संवाद यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पाचोरा तालुक्यातील लोठार गावात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी आज सकाळी शेतकरी शिवसंवाद यात्रेत लोठार गावातील शेतकरी संवाद साधला. यावेळी गावातील महिलाकडून मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गावातील श्रीराम मंदिरात वैशालीताईने प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतले. यावेळी येथील प्रमुख मार्गावर वैशालीताईंचे अ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. संवाद यात्रेत विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडण्याचा दिसून आले. या गावात महिला पदाधिकाऱ्यांनी प्रचार दौऱ्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन ताईला पाठिंबा दिला. वैशालीताई सूर्यवंशी यांनी गावातील ज्येष्ठ नागरिकांची आशीर्वाद घेतले. गावातील प्रमुख कार्यकर्ते गोपाल परदेशी, जितेंद्र बाबूलाल महाजन, शिवदास भागवत महाजन, सम्यक वाघ, ऋषभ पटेल यांच्यासह गावातील महिला पदाधिकारी व गार- कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी शिवसंवाद यात्रेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव मराठे, ॲडव्होकेट अभय पाटील, गजू पाटील, राजेंद्र राणा, अभिषेक खंडेलवाल, प्रमोद नाना पाटील, संदीप जैन, नामदेव चौधरी, तिलात्मा मौर्य, कुंदन पांड्या, अरुण तांबे, अनिता पाटील, लक्ष्मी पाटील, जयश्री येवले, उषा परदेशी, बेबाबाई पाटील, नीता भंडारकर, मनीषा पाटील, अरुण तांबे, आवेश खाटीक, नाना भीमसिंग पाटील, विजय आनंदा पाटील, पी एन पाटील, अण्णा कोळी, विश्वास पाटील, संभाजी पाटील, भरत पाटील आणि पाटील शरद, सदाभाऊ चौधरी, अनिल सावंत, मनोज चौधरी, शशी पाटील, शशिकांत बोरसे, योजनाताई पाटील, जयश्री येवले, लक्ष्मी पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा.